माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांनो, फेसबुकवर, यूट्यूबवर, सोशल मीडियावर अफवा चालू आहे. मालेगावातील जी घटना झाली आहे ना, चिमुकलीवर अत्याचार, अफवा चालू झालेली आहे. तर खरी कंडिशन काय आहे, पुरी कहाणी काय आहे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. कारण मी स्वतः तिथून आलेलो आहे, मालेगाव तालुक्यातून आलेलो आहे, छोट्याशा गावामधून. आणि त्याच्या वडिलांशी पण भेट घेतली आहे, आजूबाजू गावातल्या लोकांचे, जे गावातले लोक होते त्यांच्याशी पण भेट घेतलेली आहे मी. तर हा तुम्हाला खरी कहाणी ऐकून घ्यायची असेल तर आपला पूर्ण व्हिडिओ बघा. यूट्यूबवर बघत असाल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरू नका. आणि जय भीमवाले असाल तर हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा हा. तर मित्रांनो, अत्याचार का झाला, काय नाही, गलती कोणाची आहे कोणाची नाही, का अत्याचार झाला, माझं एक म्हणणं आहे की अत्याचार होण्यासाठी काहीतरी कारणं लागत असते. कोणी पण लहानशा कठपुतलीपर्यंत हात पोहोचवण्यासाठी काही ना काही कारस्थान रचल्या गेलेलं आहे हे. आणि याच्यामध्ये एक जण नाही ते 4 ते 5 लोक होते. ज्या नराधमानं हे कांड केलेलं आहे ना, तिच्या संग तो एकटा नाही आहे, ते 4 ते 5 लोक होते. कळलं काय? तर मी तुम्हाला सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा हा. आणि तर मालेगाव शहरातील तालुक्यातील एक छोट्याशा गावामध्ये मी गेलो, तर तिथे मला ऐकायला मिळालं की वादिवाद झाला म्हणे. जो मुलगा होता बिना मायबापाचा आहे, तो मुलगा गावामध्ये शेजारीच राहतो आणि एका ठिकाणी काम करतो. तर काही कारणास्तवामुळं जो त्या वावरामध्ये काम करत होता, त्या वावराचं बाजू त्या मुलीचे वडील होते, त्याच्या बाजूने त्याचा वावर होतो. तर वावर असल्यामुळं काय झालं की रस्ता म्हणजे वावरातून रस्ता होता, तर त्या रस्त्याच्या वादामुळं काही काय झालं, ते भांडणं झाले दोघांचे, त्या मुलाचे आणि त्या 22 वर्षीय मुलाचे आणि त्या मुलीच्या वडिलाचे भांडणं झाले. वडिलांच्या भांडणं झाल्यामुळं काय झालं की हे गोष्ट म्हणजे माराठोकीवर झाली, मारहाण झाली. त्या कारणामुळं त्या मुलाला असं वाटलं की बाबा मला याच्याजवळून बदला घ्यायचा आहे, कसा घेऊ बदला, काय घेऊ बदला, घेऊन कसं होणार, काय होणार. म्हणजे बदला घेण्यासाठी याने काय केलं की हिच्या बापाला म्हणजे त्या व्यक्तीला बाहेर ठिकाणी जाऊ दिलं. आई घरी होती, आई कामात व्यस्त होती. कामात व्यस्त असल्यामुळं तर त्याने तिला चॉकलेट दिलं, तिला चॉकलेट दिलं आणि चॉकलेट दिल्यावर ह्या व्यक्तीनं तिच्या संग घरून अत्याचार केला. अत्याचार हे वाईट गोष्ट आहे, ह्या केली नव्हती पाहिजे, ह्या नराधमांना शिक्षा झाली पाहिजे, हे माझं मत आहे. तर जेव्हा कंठ फुटला तर आई आणि बाबा म्हणून कंठ फुटला तिचा, पण ऐकू गेलं नसेल त्या नराधमाला.
त्याने एक कंठस्थ म्हणून आपण सांगू शकतो, कंठस्थ म्हणून जास्त करून बोलू शकत नाही, यूट्यूबवर जास्त बोलू शकत नाही, वाईट शब्दाचा वापर करू शकत नाही, व्हायोलेशनचा वापर होऊ शकते. त्या कारणामुळं मी दादा बोलण्याच्या पद्धतीला माझा चेंजेस करतो, समजणाऱ्याला समजू द्या, कळलं काय? तर त्या कारणामुळं कसं आहे का व्हायोलेशन मी चेंजेस याच्यासाठी करतो की मला स्पष्टपणे बोलता येत नाही, सांगता येत नाही. जसं तुमच्या मनामध्ये हे आहे का ह्या व्यक्तीला शिक्षा अशी अशी भेटली पाहिजे, माझ्या मनात ते पण आहे, ते शिक्षा भेटली पाहिजे त्याला. तर कहाणी अशी आहे की मग आजूबाजू लोकांना विचारलं मी, तर याच्या मागं म्हणते 4 ते 5 लोक आहे, मला असं ऐकायला भेटलं. याच्या मागं म्हणते 4 ते 5 लोक आहे. कारण शिक्षा होण्यासाठी हा जो नराधम आहे 22 वर्षीयचा, याला शिक्षा होण्यासाठी टाईम का लागत आहे? कारण पोलीस प्रशासन धुंडलेले आहे, धुंडत आहे त्या आणि त्याला कोठडीत ठेवलेलं आहे, कोंडलेलं आहे आणि बघत आहे की याच्या मागं अजून किती लोक आहेत. म्हणजे यानं म्हणजे नेणारा कोणी आहे का, सांगणारा कोणी आहे काय, बोलणारा कोणी आहे काय, म्हणजे हर गोष्टीच्या मागं एक एवढं मोठं कारस्थान एकटा तर नाही करू शकत ना. याच्या मागं दोघं तिघं जणांचा तर हात असणारच आहे. मला सांगा तुम्ही, एवढं मोठं कारस्थान झालं म्हणजे मुलगी वावरापर्यंत घेऊन जाणं, तिथं कारस्थान करणं, न सांगणं, म्हणजे काही ना काही तर मला तुमच्या मनात पण डाऊट असेल की हा एकटा नाही करू शकत हा, याच्या मागं अजून कोणतरी आहे, मला असं वाटते. तुम्हाला वाटते का नक्की कमेंट करून सांगा. समजलं काय? कारण ही कहाणी त्याची मालेगाव तालुक्यातलीच नाही आहे, ही कहाणी आमची आहे, तुमची आहे, आजूबाजू लोकांची पण आहे. कारण ही जी कहाणी आहे ही रियालिटी आहे दादा. आणि हा मुलगा कारस्थान करून मस्त गावात फिरत होता, गावात फिरत होता तर काही कारणामुळं गावात फिरत असताना काही कारणामुळं तिथं एक कुत्रं होतं, म्हणजे जे कपडे भरले होते पाणी याने ब्लडनी, तर ते भरले होते, तर ते त्याने काढले आणि एका ठिकाणी लटकून ठेवले. त्या कुत्र्याला वास आला ब्लडचा, तर त्या कुत्र्याने काय केलं की ते उचलले तोंडात आणि रस्त्यावर नेले. रस्त्यावर नेले तर लोकांना दिसलं का रे हे लोक तर तुम्हाला माहीत आहे गावातले कसे असतात, काही असलं तर त्याला जास्त संशोधन करणं, जास्त वैज्ञानिक बनतात लोक. तर वैज्ञानिकपणा असताना तर विचार केला तर हे कुठून आणलं कुत्र्यानं, कुठून आणलं, कोणाचं शर्ट आहे? तर पाहिलं तर रिटर्न कुत्र्याच्या मागं लोक धावले. तर कुत्रं लय हुशार असन बाबा, ते कुत्रं त्याच्या घरी गेलं आणि दिलं टाकून. तर म्हणे हे कुठचं आहे काय? तर मग ज्या दरवाजावर लटकवले होते कपडे तिथं ब्लडचे खाली हे होते, भरलेले होते, दरवाजा भरला होता ब्लडनं. तर त्या कारणामुळं काय झालं का मग लोकांचा सक्ष गेला का तिथंच आहे. मग हा बाबा हे ब्लडचं शर्ट कुठून आलं, काय आलं, लोकांच्या मग क्वेश्चन आला ना. तर मग लोकांच्या मनात क्वेश्चन असल्यावर तर लोक गावातले लोक तर विचार करू लागले, हे कोणाचं शर्ट आहे बाबा, हे त्याच्या घरी कसं आलं, काय आलं? मग हे घटना न माहीत असल्यामुळं लोकांनी अमक्या अमक्याच्या घरचं शर्ट हे, मग ह्या अमक्या अमक्या कुठं आहे? तर मस्त हा गडी खेळत होता. हा 22 वर्षीय, 23 वर्षीय मुलगा हा बॅट बॉल खेळत होता, क्रिकेट खेळत होता. तर क्रिकेट खेळत होता, तर त्याला असं वाटलं का कोण बा आपलं इल्जाम घेतलं नाही पाहिजे, त्या कारणामुळं हा मस्त खेळून राहिला. तर एक दोघं जण त्याच्यापाशी गेले, अरे म्हणते, "ओय, ओय, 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 त्या घरी म्हणते शर्ट दिसलं लाल कलरचं भरलेलं रक्तानं, हे तुझ्या वहिनी शर्ट?" तो म्हणे, तर त्याच्या मनात हे डाऊट आला, तर तो घाबरला तिथे, घाबरला आणि पळाला तो. तर लोक त्याच्या मागं पळायला लागले, ह्या कोण पळून राहिला, कोण पळून राहिला, म्हणजे शकच्या आधारे त्याला पकडलं. शकच्या आधारे पकडलं, त्याला विचारपूस केली, त्याला अजून सांगितलं नाही. सांगितलं नाही तर मग काय, हा, 4 ते 5 वाजताची गोष्ट माझ्या कानावर आली. 4 ते 5 वाजले होते, 4-5 वाजले होते. तर आई मुलीला बघून राहिली होती. तिला असं वाटलं होतं की गेली असं पोरी संग खेळायला एखाद्या लहान लेकरासंग. आता तुम्हाला तर माहीत आहे लहान लेकरं कशी खेळत असतात. तर खेळायला गेली बाबा ती. मग खेळायला गेली, तर मग खेळायला गेली तर मग तिचे वडील आले. तर काका म्हणे, चिमुकली दिसून राहिली, बाळगू दिसून राहिली, बाई दिसून राहिली, कुठे गेली? तिला असं वाटलं का गेली खेळाले. वाट बघितली, वाट बघितली, नाही. मग बाप गेला बघायला, फिरला इकडे तिकडे, पोरगी दिसायला पत्ताच नाही. मैत्रिणीला विचारलं, दिसायला पत्ताच नाही. मग आईनं विचारलं, आईला विचारलं तिच्या, का गं म्हणे, तू लक्ष नव्हती का? म्हणे, कामात होती म्हणे, मी काय लक्ष देऊ म्हणे. मग पोरीला धुंडायला लागली. पोरीला 2-3 तास झाले धुंडायला गेले. मग धुंडत धुंडता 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 मग जंगल शहाणं चालू केलं, जंगल बघणं चालू केलं. तर एका झोपड्यामध्ये ती आढळली, एका झोपड्यामध्ये आढळली आणि मृत आढळली होती. त्या कारणामुळं लोक, गावात गर्जना झाली, गाव पेटल्या गेलं, गाव पेटल्या गेलं आणि गावात रोटकळा झाला आणि गावात म्हणजे बोंबाबोंब झाली. कसं झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? मग मेडिकल झालं, मेडिकल झालं, निघाली भ्रूणहत्या. निघाल्याबरोबर मग कोण केली, काय केली, काय केली? मग तो मगाशी तो मुलगा होता, सांगितलं नाही का तुम्हाला, 22-23 वर्षाचा नराधम तो. मग उघड आलं, उघड आल्याबरोबर मग ब्लडचे निशाण आणि मग तुम्हाला माहीत आहे. तर मग पोलीस आले, पोलीसमध्ये कारवाई झाली. तर मग मुलाला हा संशयाच्या आधारे पकडलं, पकडलं तर मग ह्या मुलाला कबूल केलं का असं तसं केलं, तसं तसं केलं. तर मग त्याने त्या नराधमाला पकडल्यावर, 23 वर्षीय नराधमाला पकडल्यावर, नराधमाला कोर्टात नेलं. कोर्टात नेल्यावर सगळा महाराष्ट्र पेटला आणि सोशल मीडियावर गायला लागला. पण सोशल मीडियावर अधुरी कहाणी दाखवली आहे दादा, पूर्ण कहाणी दाखवली नाही आहे. कारण कहाणीमध्ये तथ्य काय आहे हे Yuvraj dongre सांगू शकतो. कारण कसं आहे, पुरा म्हणजे भ्रष्टाचार होत आहे आणि लोक व्ह्यूसाठी, फॉलोसाठी काही पण कहाणी बदलून राहिले आणि त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे हे माझं मत आहे. त्या नराधमांना शिक्षा भेटली पाहिजे हे माझं मत आहे. तुमच्या तुमच्या मनामध्ये मत ते आहे, तिथे माझ्या मनामध्ये मत पण तेच आहे. कारण त्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे हे माझं मत आहे. आणि पोलीस प्रशासनाला उशीर का लागून राहिला ह्याच कारण आहे की पोलीस प्रशासन धुंडत आहे की अजून काही कोणातरी कारस्थान रचलं की नाही रचलं, याच्यामागं एकटाच आहे की 10 लोक आहे अजून, हे तपास करणं चालू आहे. त्या कारणामुळे उशीर लागत आहे. कळलं का? त्या चिमुकलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, अगदी मिळणार, कारण बाबासाहेबाचं संविधानच तिला न्याय देणार आहे. हे अचंबित नाही आहे, कारण ह्या गोष्टीमुळे सगळ्या लोकांच्या मनात घृणा पैदा झालेली आहे आणि महाराष्ट्र पेटलेला आहे आणि जातीवादाने पेटलेला आहेच आहे. तर चिमुकलीवर अत्याचार झाला त्या कारणामुळे पेटलेला आहे. कारण याच्यामध्ये असं झालेलं आहे की एक चिमुकलीवर अत्याचार झाला तर आपल्या तालुक्या आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पण अशी घटना घडलेली आहे. हे चुकीची बाब आहे, अशी मनस्थिती खराब आहे. ह्या कारणामुळं माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला माझं एकच म्हणणं आहे की वाईट प्रसंग निर्माण येऊ देऊ नका, मनामध्ये वाईट शंका येऊ देऊ नका. मुलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, कारण ती मुलगी त्याची नाही, आपली या साऱ्या महाराष्ट्राची मुलगी आहे आणि त्या मुलीला न्याय मिळणार म्हणजे मिळणार. समजला काय? जय जवान, जय किसान.